नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल khandesh agro मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा 4 जुलैचा आपण लागण म्हैस बाजार बघणार आहे वरखेडीचा. तर आपण बघूया कशा कशा प्रकारे लागण म्हशी आलेला आहे बाजारामध्ये, काय काय किमतीचा आलेला आहे. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
एकच झाली का मग?
किती महिन्याची भाई?
5.5-6 महिने.
5.5-6 महिन्याची. काय किंमत सांगता याची?
75.
75. तर मित्रांनो, 5.5-6 महिन्याची म्हैस आहे. बघून घ्या म्हैस कशा प्रकारे आहे. आणि किती महिन्याची भाऊ?
4 महिने.
4 महिन्याची का? तिचे काय सांगताय?
तुझे 5
65,000. तर बघू शकता मित्रांनो, 65,000.
जाऊन जरा.
हे किती किती महिन्याचे आहे दोघी?
6-6.
6-6 महिन्याचे आहे का?
हे आकृत रे बाई.
काय पर्याय आहे दोन्हींची?
85 85.
85-85 हजार. 6-6 महिन्याचे आहे मित्रांनो, 85-85 हजार सांगताय. बघून घ्या. किती लावतील फायनल मग?
हा होऊन जाईल ना कमी जास्त करून.
फायनल किती लावतील? मोबाईल नंबर सांगून द्या.
8623937472.
कमी जास्त होणार आहे मित्रांनो, बघून घ्या म्हशी, बघून घ्या. चा लागण म्हशी बाजारमध्ये म्हैसचा बाजार एकदम जास्त मोठा भरला आहे मित्रांनो. लाईव्ह सौदे पण चालले इथे, सौदे पण चालले इथे. चालले.
1.15च्या म्हशी मागते, बोला तुम्ही बोला. 1.15च्या मागते बाबा, त्यांना 21 सांगून दिलेले.
बाबा तू ये. मावशी तू इकडे, तू इकडे, तू इकडे.
म्हातारे इकडे.
नाही नाही, ते पाचशेची गोष्ट नाही, असं बोल बाय.
अरे तू बोलत का 1500 नाही रे.
जाऊ दे रे,
झालेलं आहे मित्रांनो.
8 दिवसात करून दे बर का.
4 महिन्याची
किती महिन्याची बोई?
4 महिन्याचे पडते,
4 महिन्याची का? काय किंमत सांगता याची?
4 महिन्याचे 4.
काय किंमत सांगताय?
80,000 सांगते.
80,000 का?
हा
4 महिन्याची मित्रांनो, 80,000 सांगताय.
65,000 रुपयाचे मागते ते.
65ला मागताय का?
हा 70 आले तर द्यायची. प्युअर जातीचं बच्चा आहे भाऊ.
65,000 सांगा मागताय मित्रांनो. 70 आले तरी 70लाच द्यायचं म्हणता येते. म्हैस बघून घ्या तुम्ही.
5 महिन्याची काही दूध लागेल. बघून घ्या मित्रांनो, बघून घ्या. 5 महिन्याची, 5 लिटर आहे मित्रांनो दूध लागेल.
लागेल 5 लिटर.
5 महिन्याची ती.
7 महिने तुम्ही काहीच समजत नाही.
किती आणलेल्या असते म्हशी?
दोन आणले तर भाऊ, एक विकली एक बाकी.
एक बाकी आहे का? दोन आणल्या होत्या मित्रांनो, एक विकली एक बाकी आहे. बघून घ्या.
5 महिन्याची लागेल, 65,000ची मागायचे, फायनल झालं 70,000 सांगितले.
70,000 सांगितले का?
65,000ची माग.
65,000चे मागताय मित्रांनो, त्यांनी 70,000 सांगितले फायनल. म्हैस बघून घ्या,
किती विकशील? लाखाची विकत असेल तर घेऊ नको मग तिला. हा, 16 लिटरची म्हणजे ती 16 लिटरची. हो ना, मग 5 महिने काय हे नंबर आहे ना 9561196495.
सांगून द्या नंबर. नक्की संपर्क करा मित्रांनो. सोनू गवडी 40 घ्या, नक्की संपर्क करा मित्रांनो. भाऊ चांगला चांगला म्हशी आणत सोनू गवडी. किती महिन्याची का?
7 महिन्याची दादा.
7 महिन्याची आहे का? काय किंमत सांगता याची? बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगता का याची?
हा, 6 महिन्याची 6.5 महिन्याची लेखी करून देतात लेखी.
काय किंमत सांगता याची? 6.5 महिन्याची मित्रांनो, 6.5 महिन्याची.
6.5 6.5 महिन्याची बिन.
दोघी 6.5 महिन्याची आहे का? दोघी 6.5 महिन्याच्या आहे मित्रांनो. ही पण बघू शकता, बाजार एकदम फुल भरला आहे मित्रांनो.
अरे खाऊ दे गिऱ्हाईकाला, पैसे कमाव फक्त आज मालाचे मोल नाही. हा, इकडं आण म्हशी. हे 600 400 पैसे कमाव फक्त आज तू. हा आव ना, हे बघ, हे बी 5 महिने. हा ना, इकडं आण.
बघू शकता मित्रांनो,
5 महिन्याची 5. ऐ ऐ ऐ ऐ ऐ, जाते जाते जाते. टाकरे म्हशी, टाकरे दोघे म्हशी बघ. लावायचा दडा आहे तो.
बघून घ्या. किती किती महिन्याच्या काका?
एक 6 महिन्याची, एक 3.5-4 महिन्याची.
काय किंमत सांगता यांची?
यांचे 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. बघू शकता मित्रांनो,
म्हशी जापत्या म्हशी.
एक नंबर म्हशी आणत असता मित्रांनो. हे पण नक्की एकदा व्हिजिट करा बाजारामध्ये. पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो हा.
काय किंमत सांगताय भाऊ?
50.
15 50. किती महिन्याची?
6 महिन्याची.
6 महिन्याची का? 6 महिन्याची मित्रांनो, 50,000 सांगताय.
काय?
मागता देणार. कितीला होईल मग फायनल?
हा, 40,000.
फायनल कितीला होईल? 40,000ला का? तर मित्रांनो 50 सांगायचे, 40,000 फायनल होईल. बोकडा म्हैस. हे बघा मित्रांनो, किती किती महिन्याचे आहे भाऊ या?
ही 8 महिन्याची, ती 4 महिन्याची.
4 महिन्याची ते 8 महिन्याची का? बघू शकता मित्रांनो. आणि ही 5 महिन्याची.
5 महिन्याची.
काय काय आपण इंच 3 इंच?
हिचे 45, हिचे 42, हिचे 35.
जे 45 का? जे 42 ते 35. बघू शकता मित्रांनो, 42, 45, 35. बघून घ्या वगैरे दोघी तिघी पण. सौदा चालला इथं, सौदा चालला इथं.
बोलो निकाल रुपये जल्दी पटक से देने.
म्हशीचा बाजार एकदम गच्च भरलेला आहे मित्रांनो.
5.5 5.75 महिन्याची आहे. हिशोबात आयटम आहे.
किती किती महिन्याचे आहे भैया तिने? किती किती महिन्याचे आहे?
ही 7 महिन्याची आहे, ही 6 महिन्याची आहे, ही 5 महिन्याची आहे.
हा, काय काय पर्यंतची?
ही 50,000 रुपये, ही 70,000 रुपये आणि ही 60,000 रुपये.
50, 70, 60.
60 फायनल होईल.
किती कितीला होणार मग फायनल?
ही 60ला होईल फायनल, ही 40ला फायनल होईल आणि ही 50ला फायनल होईल.
50ला. तर मित्रांनो बघून घ्या.
6 7 हो, सर्व हिशोबाचा माल आहे आपल्याकडं कायम केव्हा या.
मोबाईल नंबर सांगून द्या.
97 66 86 73 74. सुनील घुले, चाळीसगाव.
40 घ्या. तर नक्की संपर्क करा मित्रांनो.
हो.
क्वालिटीच्या म्हशी आणला असता मित्रांनो,
अरे जास्त चावेल काही घाबरू तुझ्या घरची कुठे रुपया रुपया बाकी राहू. ही जास्त बिस्त चावेल पाण्यामध्ये सगळी सगळी बोले. 5.5 5.75 महिना आकडा आहे म्हशी.
नक्की संपर्क करा मित्रांनो.
हिला दाखव एक 6 महिन्याची 5.5 6ची निघल.
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मला दाखवेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये.